Shri रामनवमी सण चैत्रातील नवरात्रीची सप्तमी रामनवमीच्या दिवशी होते. या दिवशी अनेक हिंदू लोक अयोध्येत जातात आणि शरयू नदीत स्नान करतात. या दिवशी अनेक ठिकाणी उपवास आणि हवनही केले जातात. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्यास उपासकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित परिणाम प्राप्त होतात. या दिवशी अयोध्येत चैत्र राम जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी दरवर्षी मोठी गर्दी केली जाते. रामनवमीच्या दिवशी स्नान केल्यानंतर घरोघरी मंदिरामध्ये रामचरित मानसाचे पठण केले जाते. अनेक ठिकाणी पुराणांचेही आयोजन केले जाते. त्यानंतर रामनवमी का साजरी केली जाते ते थोडक्यात बघूया. धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की त्रेतायुगात भगवान विष्णूंचा जन्म सातव्या अवतारात रामांच्या रूपात झाला होता. रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि पृथ्वीवरून दुष्टांचा नायनाट करून नवीन धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान रामांचा जन्म झाला. म्हणूनच रामनवमी हा सण भगवान रामांची जयंती म्हणून साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार असे देखील मानले जाते की भगवान रामाने लंका जिंकण्यासाठी मा दुर्गेची पूजा केली होती. चैत्र महिन्यातील नवरात्र संपल्यानंतरच रामनवमीचा हा सण साजरा केला जातो. आता आपण रामनवमीचा इतिहास थोडक्यात पाहू. महाकाव्यानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला 3 बायका होत्या आणि तिघीही राजाला अपत्य सुख देऊ शकल्या नव्हत्या. त्यामुळे राजा खूप चिंतेत होता. महर्षी वसिष्ठांनी राजाला अपत्यप्राप्तीसाठी कामष्ठी यज्ञ करण्यास सांगितले. त्यांच्या सांगण्यानुसार राजा दशरथाने महर्षी ऋषी शृंगी यांच्याकडून कामाष्ठी यज्ञ केला. यज्ञ पूर्ण झाल्यानंतर महर्षींनी राजा दशरथाच्या तिन्ही राण्यांना खीर ग्रहण करायला लावली. तर याच्याबरोबर 9 महिन्यानंतर ज्येष्ठ राणी कौशल्याने भगवान राम, कैकेयीने भरत आणि सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न या 2 जुळ्या मुलांना जन्म दिला. भगवान राम हा कृष्णाचा 7वा अवतार होता. पृथ्वीवरून दुष्टांचा नाश करून नवीन धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीराम अवतरले होते. यामुळेच दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान राम यांचा जन्मदिवस रामनवमी म्हणून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आणि भगवान रामांचे स्मरण करण्यासाठी भगवान रामांसाठी उपवास ठेवतात. मोठ्या उत्साहाने रामनवमीच्या शुभेच्छा देतात. हा सण भगवान रामांशी संबंधित असल्याने हिंदू धर्मीयांसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.